तू काय?
बॅकस्टेज मावशी तयार होताना.
आईचं नमन केलेलं आहे तर.
मावशी पदर कुठे गेला?
पदर थांबा, इकडून घेते साडी. हे बरं आहे का, लगेच घातलं की झालं.
असा.
उलटी सुलटी.
इस्त्री करायला लागेल. आणि नाडा कशाला?
काष्टा दाखवा मावशी मागून.
नाडा तर वर काय?
नाही दिसत आहे तो पदर येतोय मग.
आमचं आताच बहुरंगी नमन झालं, शूट झालं.
काय काय?
येत नव्हतं तरी केलेलं.
हे काय पडदे बघा आमचे.
हे पडदे.
ये, ये, ये.
फटाके बिटाके आणले ना पप्पानी.
हे काय?
तेव्हाच उशीर झाला.
होय, तेव्हाच उशीर झाला. फटाके आले, नाचा नाचा, ए ए फटाके आले, पप्पानी फटाके आणले.
आणलं आणि ते मगाशी गणपतीत ना पोरांनी वाजवलं.
लहानपणी आम्ही असेच नाचायचे फटाके आणले की, ए नाचा, ए ढंका टकर ढंका टकर ढंका, ए फटाके फुलभाजी बिलभाजी आणली ना पप्पानी.
मग?
पप्पांनो धन्यवाद.
ते आता साडी करायची.
ओके, अजून केलीस नाही?
ते आता हे सगळे व्हिडिओ.
हे काय काढलं का? नमन करायला?
नमन मावशी बनलो होतो पप्पा मी.
काय म्हणतो?
होय.
ऊस.
केलं काहीतरी.
होय.
है ना?
तुम्ही पण पाहिजे होते हो.
मग मी आता आलोय ना.
आता आम्हाला गाणी येत नव्हती तरी काय.
आता रावण घेऊन आलोय.
होय, रावणाचं.
फोन कशाला केले होतीस?
गर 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 गुम गर गर गुम गुम गर गर गुम गर गर गुम बार गर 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 गुम ए गुम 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 ए गुम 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 गर गर गुम गर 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 गर. रावण राहिला होता तो नाचतोय. ए गर गर ए गुम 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 गर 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 गुम गर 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 गुम.
ऐकली की नाही?
हा? पप्पांना माहिती असेल कसं म्हणतात. सावकाश सावकाश पाणी पी. पप्पांनी प्रँक केलं नाही मम्मींवर. मम्मीच्या हातात दिलं होतं.
आता आतडी पिळूया.
मम्मीला वाटलं चिकन चिकन आहे, दाखव काय तर मम्मी.
पिळून खातात माहिती आहे ना?
काय नेरी देणार पिलता ती.
मम्मीने घेतला ना कापायला.
तिकडे तिकडे नेऊन टाका.
अरे पण आतडी आपल्याला हवीतच आहे ना.
अंडी शिजली असते आमची. भूक लागली मरणाची.
प्रँक केली ना पप्पानी.
मग ते हे पिळू पिळू आतडी. हा? आतडी तर मस्त पिळू हा.
चिकन नाही आणलं.
शे राहिलं ते तिथे.
नाही वाटत
त्याला फोन करतो.
मम्मीला फसवला आणि मम्मीने आपल्या घेतला नाही वाचला आणि कापायला बसली.
भरा आपलं पहिला.
बघितलं, पप्पा पण टॅलेंटेड आहेत, जोक मारतात बाबा. पप्पा पण रील मुले शिकलेत.
हे काय बघित नाही काय नाही. हे घे, हे तर त्याच्यातच चिकन होतं. हे बघ, हे बघ,
ते भरते आपली बिचारी.
ई.
इस.
हीच ह्याच कुर्ल्या खातात. कुर्ल्या पकडायला जायचं ना आपल्याला.
खेकडे पकडा जायचं म्हणून आतडं आणली नाही.
खेकड्या
पप्पांनी मम्मीला दिलं हातात आतड्या
वास येईल, वास येईल. या पिलतात आणि खातात या.
ह्या ह्या पिळून पण खातात.
चिकनच्या बदली.
मस्त वाटलं नाही?
मस्त जोक मारली पप्पाने.
ती सगळ्या सिटी असतील त्याच्यात.
नाही, ते ठेव तसंच, आता भरायचं आहे ते ठेव तसंच.
प्रँक, मम्मी सोबत प्रँक. बसली अगदी घेऊन.
कापायला बसलं, भूक लागली ना.
आता हे घे, आता हे ओरिजिनल आहे.
पप्पांचं आता काय खरं नाही.
अंडी होती, आम्ही अंडी खाल्लेली असती.
इसका बदला लेके रहेंगे.
तुम जाओ फिर हम देखेंगे.
सगळ्या किती बाहेर आल्या.
श्वेताला आणि मम्मीसला वेगळे आणले हा, त्यांनीच वाजवायचे फक्त.
हा. बघ मम्मी, तुझ्यासाठी फटाके आणि श्वेतासाठी वेगळे फटाके.
ते काय होती तुझी मी पोरांना देऊन टाकली सगळे.
पप्पा आणि माझ्यासाठी वेगळे फटाके, मम्मी आणि श्वेतासाठी वेगळे फटाके आहेत.
हे हे आहे फुलभाजी.
फुलभाजी आहेत, लय मोठे आहेत, लांब लचक आणले होते.
काढून दाखव ना केवढं लांब लचकच आणले.
दिसायला पाहिजे ना ते.
संपणार नाही 2 दिवस.
ही ही तरवार बरी होती. ही हा
ही हा.
हा,
ही हा.
आणि
हा, हे मम्मीसाठी आणि श्वेतासाठी.
मम्मीने रावण केलाय.
आपटी बार मम्मी
अजून दोन आहेत.
लय आणली नाही आपटी बार.
हे बघ, दोन पॅकेट मी पण आणले.
होय काय?
माली चक्री नाही
फुल पाऊस.
पाऊस चक्री
एवढं काय करायचं, उघड आपलं खर्च.
आणि बॉम्ब. हा पप्पानी माझ्यासाठी बॉम्ब.
हं.
इथे कुठे लावण्यासारखं नाही.
आता ते सुतळीबाज असे मोठे आले रिळांसारखे.
बापरे, कान बधीर होतील त्याच्यानं.
आणलं नाही. हो.
तिकडे अंगणात तिकडे मध्येच नेऊन लाव.
मळीत नाही अंगणात.
नाही, आपण वाजवायचे इथं दारात. दिवाळी वाटली पाहिजे ना मम्मी.
ते कोणतं पेटलं बिटलं तर
काय कोण माहित.
दिवाळीला वाजव गेले नाहीत ना.
चला आता हे सुकस ठेवायचे इथं, परत ह्याच्यावर राखण ठेवायला लागते, पोरा येऊन नेतात.
तर नाही आलं तर यंदा. संकेत कुठे गेला किती दिवस?
पोरांपासून वाचवायला लागणार आहे, नाही तर इथनं गायब होईल.
ते आता नाही आले यंदा पोरं.
नाही ना,
आलेच नाही यंदा.
मोठी पोरं नाही ती, बारकी नाही नेणार. मोठी आली ना कांड्यावर उचलून.
मोठा कुठं थोडस काकड्या वेळा गपचूप नाही.
खालचे कवर नको ठेवू मग जागा
असं असं ते गरम होईल.
काढ ते खोल.
गरम झाले ना वाजतात चांगले.
चला, गरम झाले की ठाप टुकूस.
हाप ठुकूस.
ते डबे काढत आहे, ते डबे पण भरून ठेवायला हवे आकडे.
इकडे ना.
देवपर्यंत आता मला वाटते.
स्वतःला नेऊया तिकडे, कशाला आपण
हॅलो.
त्याच्यात जायला नाही तर.
ते सगळे फोडशील मग. हो हो हो, किती मोठे फटाके फोडते बघ, कसला आवाज येतो, कांटाले बसले. कान जो गेला तर काय. हो हो.
भाऊबीजेला.
बघा, सर्व पंगत बसले मस्त की चिकन वडे.
या जेवायला. चिकन वडे.
उशिरा आणली चिकन तर काय हात लागतोय आता. आज लक्ष्मी पूजन करायचं.